मराठा आंदोलन आणि आज तेच भुजबळ साहेबांना जाऊन भेटतात. काय?
भुजबळ साहेब साहेबांना भेटायला गेले?
हो, आता.
माहिती नाही, मी तुमच्याचकडून ऐकते.
म्हणजे नेमकं चाललंय काय भुजबळांचं?
आता हा प्रश्नाचं उत्तर मला कसं येणार? एक तर मी पुण्यात आहे, साहेब मुंबईत आहे आणि मला माझ्या माहितीप्रमाणे ते काय चव्हाण सेंटरला आज जाणार नव्हते आणि ते सिल्वर ओकला असतील असं मला वाटतं.
सिल्वर ओकला गेले.
हा, कारण का आज त्यांनी काय चव्हाण सेंटरला वेळा दिल्या नव्हत्या. त्याच्यामुळे हे काय नवीन डेव्हलपमेंट याची मला काही माहिती नाही. मी माहिती काढून आपल्याला सांगेन.
कालच्या आरोपावर खुलासा करायला गेले असंही ऐकलं.
मला खरंच याच्यातली माहिती नाही. म्हणजे भुजबळ साहेब गेलेच आहेत सिल्वर ओकला हेच मी तुमच्याकडून ऐकते.
ताई, काल तुम्ही जो आरोप
बऱ्याचदा भुजबळ साहेब नाराज असल्याचंही पण चर्चा होत्या.
मधनं ते इच्छुक आहेत.
मला खरंच याच्यातलं माहिती नाही. मी माहिती काढून आपल्याला सांगू शकते.
ताई, सुनील तटकरांनी डायरेक्ट वसंतदादा यांच्याबरोबर अजितदादांची तुलना केली. ते म्हणजे वसंतदादांनंतर डायरेक्ट अजितदादाच दादा आहेत. तर काय तुमचं म्हणणं आहे?
ही लोकशाही आहे, प्रत्येकाला काहीही बोलायचा अधिकार आहे. आपल्याला आठवत.